तुम्हाला शेतीविषयक योजना पाहिजे आहे, तुम्हाला फळबाग लागवड करायची आहे, तुम्हाला ठिबक पाहिजे, तुषार पाहिजे आहे, तर या ज्या सर्व योजना आहेत या योजना मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे Maha dbt पोर्टल. तर महाडिबीटी पोर्टलवर अर्ज करूनच आपल्याला कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घेता येतो. Welcome, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की कृषी विभागाच्या अनेक योजना आहेत. त्या योजनामध्ये आपल्याला फळबाग लागवड करायची असेल त्यामध्ये अनेक फळपिकं आहेत, पेरू आहे, आंबा आहे, सीताफळ आहे, यासारख्या फळबाग लागवडीच्या योजना आहेत. त्याचबरोबर कृषी यांत्रिकीकरण योजना आहे, त्यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल किंवा ट्रॅक्टरवरील अवजारे घ्यायचे असतील किंवा आपल्याला पॉवर टिलर या प्रकारे यांत्रिकीकरण योजनाचा लाभ घ्यायचा असेल किंवा इतर योजनामध्ये आपल्याला जर शेततळे घ्यायचे असेल किंवा त्याचबरोबर आपल्याला विविध प्रकल्प आहेत जसे की बियाणे आहे किंवा शेतावर आपल्याला पीक प्रात्यक्षिके घ्यायचे आहेत किंवा आपल्याला कृषी विभागातून अनुदानावर कीटकनाशक औषधे पाहिजे असतील, ह्या ज्या काही योजना आहेत कृषी विभागाच्या, या योजना आपल्याला जर घ्यायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. आणि ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कुठे करायचा आहे तर एक वेबसाईट आहे. आता आपल्याला माहीतच आहे की पूर्ण ऑनलाईन कारभार झालेला आहे, त्यामुळं पूर्वी जसं होतं की ऑफलाईन पद्धतीनं आपण प्रत्यक्ष जाऊन योजना घेत होतो, परंतु आपल्याला ऑनलाईन पद्धतीनंच आता अर्ज करायचा आहे Maha dbt वेबसाईटवर. तर वेबसाईट कोणती आहे? D B T Maha I T dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला अर्ज करायचा आहे. बरं, आता अर्ज कसा करायचा? तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला अर्ज करणं अतिशय सोपी प्रक्रिया आहे. अर्ज करण्यासाठी आपल्याला सी एस सी केंद्रावर अर्ज करता येईल किंवा आपल्या अँड्रॉइड मोबाईलवर सुद्धा अर्ज करता येईल. याच्यासाठी फक्त आपल्याला आधार क्रमांक आणि ओ टी पी येईल असा मोबाईल नंबर जोडलेला अँड्रॉइड फोन पाहिजे. अतिशय सोपी पद्धत आहे. आपल्याला सांगितले की अर्ज कोणत्या वेबसाईटवर करायचा, तर अर्जासाठी कागदपत्र कोणती लागतात? तर शेतकरी बंधूंनो, आपण शेतकरी आहोत, आपल्याला कोणतीही योजना घेण्यासाठी सात बारा आवश्यक आहे. सात बारा नंतर आपल्याला जे होल्डिंग जमिनीची आहे त्याला आपण आठ म्हणतो, ते आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला आधार कार्डची आवश्यकता आहे. त्याचबरोबर आपल्याला आपला मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. शेतकरी बंधूंनो, महाडीबीटीवर कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी जी जी प्रक्रिया आहे ती कशी आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, उदाहरणार्थ आपल्याला तुषार सिंचन या घटकाचा लाभ घ्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला Maha dbt या वेबसाईटवर जाऊन ॲप्लिकेशन करायचं आहे. तर ॲप्लिकेशन केल्यानंतरची प्रोसेस अशी आहे की आपल्याला लगेच एक रिसिप्ट येते तिथं आणि एस एम एससुद्धा येतो की तुमचा अर्ज यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. या प्रकारे आपल्याला पावती मिळाल्यानंतर पुढे पुणे आयुक्तालयावरून त्याचा ड्रॉ होत असतो आणि ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला आपली जर निवड झाली तर आपल्याला एक एस एम एस येतो. आता हा एस एम एस आल्यानंतर आपल्याला सात दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड करावे लागतात. उदाहरणार्थ कोणती कागदपत्र अपलोड करायची, जर आपल्याला तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला सातबारा holding Aadhaar card upload upload करणं आवश्यक आहे. जर सिंचन आपल्याला लाभ घ्यायचा असेल तुषार ठिबकचा तर सातबारावर आपल्याला सिंचनाची नोंद असणं आवश्यक असते. कधी कधी सिंचनाची नोंद व्हायला उशीर लागतो, तेव्हा आपल्याला सिंचन असलेलं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक असतं. तर असं कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला पुढे तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत पूर्वसंमती मिळत असते. शेतकरी बंधूंनो, पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला एक एस एम एस येतो आणि त्या पूर्वसंमतीची आपण प्रिंट काढून घेतल्यानंतर पुढे आपल्याला त्याची एक मुदत असते. उदाहरणार्थ आपल्याला जर तुषार सिंचनसाठी पूर्वसंमती मिळाली तर त्याची मुदत आपल्याला तीस दिवस असते. आता त्या मुदतीमध्ये आपण प्रोसेस काय करायची आहे तर आपल्याला मुद पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपण दुकानावर जाऊन तुषार सिंचनचा संच विकत घ्यायचा आहे. विकत घेताना जे काही प्रोसेस आहे बिल वगैरे घेऊन, आता ते मूळ बिल जे आहे हे बिल आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये म्हणजे अर्ज करते वेळेस आपली एक प्रोफाईल बनली होती, त्या प्रोफाईलमध्ये आपल्याला पेमेंट रिक्वेस्ट करायची आहे. म्हणजे आपले कागदपत्र जे आहेत, जे मूळ देयक आहे बिल, ते अपलोड करायचं आहे. आता अपलोड केल्यानंतर मग काय होईल की पुढची प्रोसेस अशी आहे की मग नंतर जे भौतिक तपासणी करणारे अधिकारी असतात ते आपल्या शेतात येऊन भौतिक तपासणी करतात आणि आपल्याला जे काही अनुदान आहे ते अनुदान अदायगी होऊन जाते. तर शेतकरी बंधूंनो, ही MahaDBT जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर सर्व योजनांसाठी आपल्याला अर्ज करण्याची पद्धत आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये म्हणजे कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत तर योजनाचा लाभ घेण्यासाठी MahaDBT पोर्टलवर अर्ज करायचा आहे आणि आपले कागदपत्र अपलोड करते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपला अर्ज रद्द होणार नाही. शेतकरी बंधूंनो, माहिती आवडली असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.